गंगापूर शहरात शिंदे गटाच्या शिवसेनेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या भव्य मेळाव्यात गंगापूर तालुक्याच्या राजकारणात हलचल माजवणाऱ्या मोठ्या घडामोडी घडल्या. या मेळाव्यात शिवसेनेचे माजी आमदार कैलास पाटील यांनी जोरदार घोषणा करत सांगितले की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांमध्ये भगवा फडकवणारच हे आता निश्चित आहे. दरम्यान शिवसेना युवक नेते संतोष माने यांनीही मेळाव्यात उपस्थित कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितलंय की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सध्या सहा आमदार आणि एक खासदार शिवसेनेचे आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीतही शिवसेनेचाच झेंडा फडकेल याची खात्री बाळगा. मेळाव्यात मोठ्या संख्येनं शिवसैनिकांनी उपस्थित राहून एकजुटीचा निर्धार व्यक्त केला. गंगापुरात शिवसेनेच्या मेळाव्यानं पुन्हा एकदा राजकीय तापमान वाढवलंय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये भगवा फडकवण्याचा निर्धार शिवसैनिकांनी व्यक्त केलाय.
राहणार नाही साहेब. पंच्याण्णव पासून माने साहेबांनी तालुका प्रमुख झाल्यापासून पंच्याण्णव पासून अनेक वेळा जिल्हा परिषद या ठिकाणाहून जास्तीत जास्त सीटा निवडून गेली, पंचायत समिती ताब्यात राहिली, मार्केट कमिटी ताब्यात राहिली, नगरपालिकावर सत्ता शिवसेनेची राहिली. असे कितीतरी सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष माने साहेबांच्या कार्यकाळात झाले आणि बघता बघता पक्ष फार मोठा वाढत गेला आणि ना कालांतराने राजकारण झालं आणि माने साहेबालाच पक्ष सोडा लागला. पण योग पुन्हा भुमरे साहेबांनी तुमच्या माध्यमातून, शिरसाट साहेब तुमच्या माध्यमातून ह्या ठिकाणी या तालुक्याला बळकटी मिळाली आणि पुन्हा माने साहेबांची इच्छा झाली का आपले सगळे सहकारी हे कुठं आहे तर ते सगळे शिंदे शिवसेनेत गेले, म्हणून माने साहेबांनी पुन्हा निर्णय घेतला. मी आणि दिलीप भाऊ माने साहेबांकडे गेलो, विचार करू नका, चला आम्ही तुमचेच मागचे पात्र आहोत आणि आज तुम्हाला घ्यायला आलो, आमच्या सोबत चला. साहेबांनी पण किंतु परंतु न करता लगेच होकार दिला. खरं जे तुम्ही म्हणता आपण जाऊ. कैलास पाटील साहेबांचा प्रवेश तुमच्या माध्यमातून झाला, ती एक आनंदाची गोष्ट ठरली आणि या तालुक्याला नवीन पुन्हा झळाळी आणि बळकटी तुमच्या दोघांच्या माध्यमातून भेटली. आणि खास असंच प्रेम आपलं दोघांचं, खासदार साहेब आणि पालकमंत्री महोदय दोघांना विनंती करतो का गंगापूर तालुक्याला खास जो कोण कोणी कार्यकर्ता शिवसेनेचा येईल त्याला माघारी हाताने पाठवू नका. कोणाचे वैयक्तिक कामं असतील, कोणाचे गावातल्या अडचणी असतील, लगेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका झाल्या झाल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे तर कार्यकर्त्यांना ह्या भागातल्या सगळ्या समजून घ्यावं, घ्याताल तुम्ही आणि सांभाळताल अशी खात्रीलायक अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा प्रस्ताव दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे आहेत ते आपले जवळपास माजी आजी लोकप्रतिनिधी आहेत आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने जास्त बोलण्याची गरज नाहीये. भविष्यामध्ये आपल्याला आपल्या कामातून दाखवून द्यायचं आहे. जसं आपण लोकसभेमध्ये वातावरण वेगळं निर्माण करण्यात आलं होतं, परंतु इथं शिवसेनेचा भगवा फडकवण्यात आला. आता थोडा गोंधळ आहे, बऱ्याच जवळपास अडीच तीन वर्षाचा कार्यकाळ आपल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा चालू आहे. त्यावेळेस बरेच पदाधिकारी काम करत होते. मधल्या काळामध्ये अनेक लोक पुन्हा या प्रवाहामध्ये आले. मागच्या दोन आठवड्यामध्ये कैलास पाटील साहेब आले, माने साहेब आले. त्यावर अनेक कार्यकर्ते रोज आपल्या या पक्षामध्ये नव्याने जॉईन होत आहेत आणि जे पहिल्यापासून काम करतायत त्यांनाही सन्मानाने वागणूक मिळाली पाहिजे, त्यांचाही मान सन्मान राहिला पाहिजे. जे आता आलेत त्यांचाही मान सन्मान राहिला पाहिजे. त्याच्यामुळे थोडं गोंधळाचं वातावरण निर्माण जरी झालं असलं तरी आपल्या सर्वांना या ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका येणाऱ्या काळामध्ये आहेत यामध्ये आपल्याला प्रॉपर प्लॅनिंग करून, मायक्रो प्लॅनिंग करून आपल्याला या निवडणुकांना सामोरे जावं लागेल. जास्तीत जास्त नागरिकांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा जाऊन गावनिहाय आपल्याला पुन्हा बांधणी करावं लागेल. प्रत्येक शाखेची आपल्याला बांधणी करावं लागेल, बूथची आपल्याला बांधणी करावं लागेल. आपल्याला दोन महिने आपल्या हातामध्ये आहेत. या दोन महिन्याच्या काळामध्ये प्रत्येक शिवसैनिकापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, प्रत्येक नागरिकापर्यंत एकनाथजी शिंदे साहेबांचं काम आपण घेऊन तिथं गेलं पाहिजे, प्रत्येक युवकापर्यंत आपण गेलं पाहिजे, प्रत्येक महिलांपर्यंत आपण गेलं पाहिजे. आपल्याला हे मेळावे होतील, या मेळाव्यामध्ये आपण सर्वजण येतो, पण इथून गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण गावात गेल्यानंतर आपलं काम आपण तिथे केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या निवडणुका आपल्याला सोप्या जातील. आपल्याकडे पदाधिकाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु आपल्याला मतदानात त्याच्यामध्ये त्याचं कन्व्हर्जन झालं पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सर्वांची इथे आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच साहेब गंगापूरमध्ये आपल्याला शिवसेनेला जास्तीत जास्त जागा आपल्याला या युतीमध्ये, महायुतीमध्ये कशा मिळतील यासाठी आपण दोघांनी प्रयत्न करावे आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सर्व शिवसैनिक आमच्या खांद्यावरती घेतो. एवढा शब्द मी आजच्या निमित्ताने देतो, इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा कार्यक्रम आपण आयोजित केला, या निमित्ताने या ठिकाणी आपल्याशी संवाद साधता आला, त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. काही छोट्या फार दोन तीन मागण्या आहेत साहेब, तुम्ही पालकमंत्री, जर इथून गंगापूरपासून आपण जर कायगावपर्यंत रस्ता पाहिला तर तिथं आपल्या छोट्या गाड्या ज्या फोर व्हीलर आजच्या परिस्थितीत जाऊ शकत नाही. ट्रक आणि बस सुद्धा जवळपास पंच्याहत्तर टक्के वाहतूक बंद झालेली आहे. इतका खराब दोन दोन फुटाचे गड्डे त्या ठिकाणी पडलेले आहे. साहेब, दुसरी एक विनंती, तुमच्या मतदारसंघातलाच काही भाग आहे आणि काही गंगापूरचा आहे. पंढरपूरचा ओ एस एस चौक आहे, तिथं सुद्धा ते साईड पट्टे ते इतके खराब झालेले आहे का गंगापूरचं सिग्नल चालू असलं तरी तिथंच थांबावं लागतं. मला असं वाटतं की बुवा नगर नाक्यापासून तर कायगावपर्यंत जे काही साईड पट्टे आहेत ते आपण साईड पट्टे भरण्यासाठी आपण संबंधितांना आदेश द्यावे.
आणि गंगापूर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आता तुम्ही आपण हा खरं म्हणजे जुन्या गावाचा भाग आहे, महेश्वरी मंगल कार्यालय म्हणजे इथून इकडं जुनं गाव आणि इकडं नवं गाव. इकडं जुन्या गावात गेलं तर जायला नीट रस्ते राहिलेले नाही, ड्रेनेजची अवस्था वाईट आहे. आणि बाकीच्या ठिकाणी आपण जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागात जरी पाहिलं तरी ऊसाचा पट्टा गंगापूर तालुका आहे, या ठिकाणच्या शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहे, एम I D C आहे आणि आता नवीन आता बिडकींची सुद्धा एम I D C होती. भुमरे साहेबांनी तुम्ही जर लक्ष घातलं तर किमान गंगापूर तालुक्यातल्या हजार पाचशे मुलं या ठिकाणी नोकरी लागायला काही अडचण नाही, त्यांना उद्योगधंदा या ठिकाणी मिळू शकतो. अशा प्रकारचं काम आपण या ठिकाणी निश्चित कराल अशी मला खात्री आहे. पण ते आपण जास्त प्रमाणात केलं तर किमान गंगापूर तालुक्याला चांगल्या प्रकारची संजीवनी या ठिकाणी मिळू शकते. माझी आपल्याला विनंती राहणार आहे की सर्व जुने पदाधिकारी असतील, नवीन पदाधिकारी असतील, कोणीही या ठिकाणी हेवादावा न ठेवता चांगल्या प्रकारचं जर काम केलं तर निश्चितपणे त्याचं फळ आपल्याला भेटेल. पंचायत समिती आपल्या ताब्यात असली, नगरपालिका आपल्या ताब्यात असली आणि मार्केट कमिटीवरती आपले काही सदस्य, हे जर संस्था आपल्या ताब्यात असल्या तर शेतकरी आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांचे कामं या ठिकाणी होतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि त्या माध्यमातून माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील किंवा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, त्यांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण झाल्यासारखं वाटेल. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. या निमित्ताने मी जास्त काही बोलत नाही, परंतु आता आपण दोघंजण या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आपण मार्गदर्शन करताल अशी अपेक्षा ठेवतो. या कार्यक्रम संपल्यानंतर आपण स्नेहभोजनाचा सुद्धा या ठिकाणी लाभ घ्यावा. बरेचसे नगरसेवक या ठिकाणी प्रवेश करणारे साहेब, माजी नगरसेवक सुरेश पाटील असतील, माजी उपाध्यक्ष खालेद नादे असतील, दिलीप टिके असतील, रमेश पाखरे असतील, अशा प्रकारचे माजी नगरसेवक आणि तालुक्यातले पण काही पदाधिकारी प्रवेश घेणार आहे. आणि त्यांचा पण प्रवेश आपण तुमचं भाषण झाल्यावर काही देत नाही, परंतु किमान चांगल्या प्रकारचं झालं पाहिजे. नुसतं उपरणं गाळ टाकायचं, फोटो काढला का चाललं, थोडंफार जरा कार्यकर्त्यांना जास्तीचा वेळ द्यावा अशा प्रकारची माझी विनंती आहे खासदार साहेबाला आणि पालकमंत्री साहेबाला. कारण एकोणीसशे सत्याऐंशीची जी आपण शिवसेना उभा केली होती ती पुन्हा एकदा तुमच्या दोघांच्या माध्यमातून उभा करावी अशा प्रकारची विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.